नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मैत्रिणींनो, मी घरी गोधडी शिवली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी जुनी बेडशीट वगैरे असतात त्यांचा वापर करून गोधडी शिवली आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा आणि माझ्या अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आजचा व्हिडिओ टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू कशी बनवणार आहे ते बघा. व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वात प्रथम आधी मी एका साडीपासून दोन भाग तयार करून घेतले होते आणि एका साईडला थोडंसं कमी पडत होतं म्हणून त्याच साडीचा ब्लाऊज पीस होता त्याला मी जॉईन करून घेतला आहे एका साईडच्या भागाला. अशा प्रकारे अगोदर मी शिलाई मशीनवरती असे भाग पूर्ण जोडून घेतले होते आणि त्यानंतर मी असं खाली ठेवून घेत होते. अगोदरची लोकं म्हणजे खाली जमिनीला खिळे वगैरे मारून करत होते, पण आता इथं फरशी असल्याने आम्ही साईडला दगड ठेवत आहे, म्हणजे सरकू नये म्हणून. आमच्याकडे आई आली होती, तिनं आणि मी ही गोधडी शिवली आहे. यानंतर सुद्धा मी ओढणी होती माझ्याकडं, ओढणीचा वापर केलेला आहे. इथं साडी होती आणि साईडला मी म्हणजे कमी येत होता जागा तिथं मी थोडे थोडे कुर्त्याचे वगैरे असे कपडे सुद्धा जॉईन करून घेतले. म्हणजे एकूण मी सहा थर तयार करून घेतले होते. आता हा सुद्धा थर ओढणीचाच आहे, जुनी ओढणी घातली आहे मी आणि पूर्ण कॉटनचे कपडे घेतले आहेत मी. इथं बेडशीटचा वापर करत आहे अजून, कारण जुनं बेडशीट वगैरे असतं बेडवरचं थोडं एका कुठेतरी जाग्यानं फाटलं असतं, व्यवस्थित असतंय, पण त्याचा तुम्ही असा वापर करू शकता. बघा, मी सर्वात आधी शिलाई मशीनवरती पूर्ण भाग जोडून घेतले होते, म्हणजे आपण साडीचा भाग कसा तयार करून घेतला होता त्याचप्रमाणे मी हे सुद्धा भाग तयार करून घेतले होते. थोडं साईडला जास्त झालं तरी मी आतमध्ये फोल्ड करत होते. आता वरून सुद्धा आपण साडीचा भाग शिवून घेतला होता तोच ठेवायचा, म्हणजे एक साडीचा भाग वरच्या साईडला आणि खालच्या साईडला सुद्धा बघू शकता तुम्ही, म्हणजे दोन्ही साईडला मी सेम कलर यावा म्हणून हे अशी साडी एकच वापरली आहे. तुम्ही दोन्ही साईडला सुद्धा दोन साड्या वेगवेगळ्या प्रकारच्या लावू शकता. आता इथं चारी बाजूला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा आतमध्ये पूर्ण भाग, म्हणजे जो बाहेरच्या साईडला कपडा उरतो तो. आता इथं मी किती थर झाले ते मोजून घेत आहे. सहा थर झाले होते.
आता इथं मोठी सुई आणि दोरा घ्यायचा आणि त्याला हे असं शिवून घ्यायचं, म्हणजे आतमधले कपडे सरकत नाही इकडं तिकडं. मग आपण शिलाई मारतेवेळी हा धागा सोडायचा असतो आणि नंतर शिलाई मारायची असते. जर जशी तुम्ही शिलाई मारतेवेळी हा धागा जर जवळ आला तर हा सोडायचा असतोय. आता इथं बघू शकता तुम्ही या प्रकारे पूर्ण गोधडीला अशी शिलाई मारून घ्यायची अगोदर हात शिलाई. आता इथं साडीसुद्धा डिझाईनची असल्याने स्पष्ट दिसून येत नाही, पण या प्रकारे आम्ही पूर्ण शिवून घेतलं आणि असं फोल्ड करून ठेवायचं, म्हणजे शिवतेवेळी इझी होतंय आणि आतमधले कपडेसुद्धा विस्कटत नाही. आता यानंतर मशीनवरती शिवायचं बघा कसं व्यवस्थित गोधडीला पुढं सरकत शिवायला लागतं, नाहीतर सू तुटू शकते, कारण जास्त ओझं असतं गोधडी शिवताना, त्यामुळे एका साईडला ओझं झाल्यामुळे सू तुमची तुटू शकते किंवा बेंड होऊ शकते, त्यामुळे थोडंफार लक्ष द्यायचं असतंय. आता इथं एकदा उभ्या शिलाई मारून घ्यायच्या आणि तुम्ही तुम्हाला जर म्हणजे सरळ तुमची शिलाई होत नसेल तर तुम्ही अगोदर चॉकनं थोडेफार असे खून करून सुद्धा ठेवू शकता आणि मग शिलाई मारू शकता. आता इथं मी पूर्ण गोधडीला उभ्या शिलाई मारून घेत आहे. मी दोरासुद्धा सेम घेतल्याने तुम्हाला थोडं स्पष्ट दिसू शकणार नाही. इथं बघू शकता उभ्या शिलाई पूर्ण मारून झालेल्या आहेत. आता इथं मी गोधडीला आडव्यासुद्धा शिलाई मारून घेत आहे, कारण गोधडी शिवायला मला पूर्ण दोन दिवस लागलेले आहेत. अगोदर मी गोधडी म्हणजे हातानं शिवून ठेवली होती, त्यानंतर मी शिवायला घेतल्यानंतर मला पूर्ण दोन दिवस लागलेले आहेत. बघू शकता इथं मी चाकनं थोडंफार दिसू शकतं तुम्हाला, मी थोडंसं मार्क करून सुद्धा घेतलं होतं, कारण इकडे तिकडे वाकडं जाऊ नये म्हणून शिलाया इथं दिसू शकतं बघा. या प्रकारे तुम्ही चॉकनं ड्रॉ करून घेऊ शकता. आता इथं सांगते मी अगोदर गोधडी शिवताना अगोदर तुम्ही बॉबिन भरून ठेवायच्या, दोरेसुद्धा तुम्हाला जास्त लागणार जवळ घ्यायचे आणि मग गोधडी शिवायला सुरुवात करायची, कारण गोधडीला दोरा खूप लागतो, उभ्या आडव्या शिलाई खूप घालाव्या लागतात. त्यासाठी अगोदरच बॉबिन वगैरे चार पाच तरी बॉबिन भरून ठेवायच्या. आता इथं मी उभ्या आडव्या शिलाईसुद्धा मारून घेतलेल्या आहेत.
चौकोनी भाग तयार झालेला आहे. आता दोरासुद्धा मी सेम वापरल्याने थोडंसं दिसत नाही झालंय, बघू शकता तुम्ही. तुम्ही जास्त जवळ जर शिलाई घातला तर गोधडी थोडी घट्टपणा होतो, त्यामुळे थोडासा अंतर ठेवून शिलाई मारून घ्यायची, त्यामुळे गोधडी सॉफ्ट होते, जास्त घट्टपणा सुद्धा होत नाही. आता इथं एक ब्लाऊज पीसपासून मी असे कपडे कट करून घेतले होते, कारण साईडला पूर्ण पट्टी जोडण्यासाठी मला या गोधडीला पूर्ण साईडला जोडायला एक ब्लाऊज पीस पूर्ण लागलेला आहे. या प्रकारे मी कपडे कट करून घेतले होते आणि पूर्ण जॉईन करून घेतले आणि साईडला या प्रकारे जोडून घ्यायचं. बघा, एका साईडनं अगोदर ठेवून शिलाई मारून घ्यायची आणि दुसऱ्या साईडला परतून घ्यायचं. आता इथं भा-, बघू शकता तुम्ही, थोडासा एका साडीचा भाग म्हणजे एका साईडला थोडासा कमी पडत होता, त्यासाठी मी ब्लाऊज पीसचा वापर केलेला आहे, त्याच कलरचा आहे. आता आपल्याकडे बेडशीट, ओढणी वगैरे असतात, मोठ्या साईजमध्ये असतात, अशी गोधडी तुम्ही सहज घरी शिवू शकता. आणि ओढणी ही सॉफ्ट आणि कॉटनमध्ये असते, बेडशीटसुद्धा त्याच प्रकारे असतं कॉटनमध्ये, त्यामुळे गोधडी ही छान होते, मऊ अशी, जास्त घट्टपणाही होत नाही. या प्रकारे पूर्ण एका साईडनं हे असं जोडून घ्यायचं आणि परतून सुद्धा घ्यायचं. आता मी इथं एका साईडचंच फक्त दाखवत आहे, कारण तिन्ही साईडचं दाखवला म्हणजे पूर्ण चारही साईडचं जर दाखवलं तर खूप व्हिडिओ लॉंग होतो, त्यासाठी मग आता दुसऱ्या साईडला मी परतून घेतला आहे आणि असं फोल्ड करून शिवून घेत आहे. गोधडी शिवताना एका साईडनं पूर्ण गोधडी सरकत शिलाई मारून घ्यायची, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथं साडीसुद्धा डिझाईनची असल्याने तुम्हाला शिलाई मारलेली दिसून येत नाही आणि मी दोरासुद्धा मॅचिंग घेतला आहे, कारण दोरे दुस-, दिसू नये म्हणून. आता बघू शकता पूर्ण गोधडी तयार झालेली आहे आणि मी टेपनं पूर्ण स्क्वेअरमध्ये म्हणजे मापसुद्धा घेतले आहे, कुठेही जास्त कमी झाले नाही, व्यवस्थित झालेले आहे. साडीचा कुठेही असा फोल्ड वगैरे दिसत नाही आहे, म्हणजे एका साईडने शिलाई मारताना दुसऱ्या साईडला बऱ्याच वेळा फोल्ड झालेले असते. आता हा दुसरा भाग मी दाखवत आहे, हा दुसऱ्या साईडला सुद्धा बघू शकता फिनिशिंग एकदम छान झालेली आहे.
जुन्या बेडशीट आणि ओढणीचा वापर केलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की घरी ट्राय करा आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. आणि या व्हिडिओसाठी मला भरपूर मेहनत झाली आहे, त्यामुळे व्हिडिओसुद्धा प्लीज शेअर करा. तर मैत्रिणींनो, आता सध्या तरी आपण काही ड्रेस जास्त वापरतो, त्यामुळे साड्यांचा जास्त वापर होत नाही. मग साड्या जरी नसल्या तरी तुम्ही अशा प्रकारे बेडशीट किंवा ओढणीचा वापर करून जुन्या या आतमध्ये कुर्ता किंवा पॅन्टचाही वापर करू शकता. पण अगोदर ते शिलाई मशीनवरती व्यवस्थित शिवून घेतल्यानंतरच ही अशी गोधडी शिवायला घ्या, एकदम डायरेक्ट शिवायला जमत नाही. आता एवढं शिवल्यानंतर मुलांनासुद्धा खूप आनंद झाला, बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.